पुण्यात पैशांसाठी मित्रांनीच मैत्रिणीचं अपहरण करून खून केल्याची घटना ताजी असतानाच आता आणखी एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. वडगाव शेरी येथे पैशांसाठी मुलीने तिच्या मित्रासोबत आईच्या डोक्यात हातोडा मारून आणि उशीने तोंड दाबून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. यानंतर घसरून पडल्याने आईचा मृत्यू झाल्याचा बनाव मुलीने रचला. मात्र नातेवाईकांनी संशय व्यक्त करून पोलिसात या प्रकरणी तक्रार दिल्यावर या घटनेचा उलगडा झाला. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात मुलीवर व तिच्या मित्रावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. योशिता ही मंगल गोखले यांची मुलगी असून तिने काही दिवसांपूर्वी तिच्या मित्राच्या मदतीने मंगल यांच्या बँक खात्यामधून त्यांना न सांगता परस्पर पैसे काढले. दरम्यान हा प्रकार आईला कळाला तर ती रागावेल या भीतीने तिने थेट आईच्या खुनाचा कट रचला. यासाठी तिने तिचा मित्र यश शितोळे याला घरी बोलावत त्याला घरातील हातोडा दिला. दरम्यान मंगल या घरात त्यांच्या खोलीत झोपल्या होत्या. यावेळी झोपलेल्या मंगल यांनी आवाज करू नये यासाठी योशिताने मंगल यांचे तोंड स्कार्फने दाबले, तर त्याचवेळी यशने मंगल यांच्या डोक्यात हातोड्याने मारून त्यांचा खून केला. दरम्यान या गुन्ह्यात सापडू नये यासाठी त्यांनी आई मंगल या बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यामुळे गंभीर जखमी झाल्याचा बनाव रचला. तसेच मंगल यांचा मृत्यू झाल्याची माहिती तिने नातेवाईकांना दिली. मात्र मुलीच्या बोलण्यावरून मंगल यांच्या मृत्यूबाबत नातेवाईकांना शंका आली. याबाबत त्यांनी तात्काळ चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणी यश मिलिंद शितोळे आणि योशिता संजय गोखले यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी विनोद शाहू गाडे यांनी फिर्याद दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार योशिता ही मंगल गोखले यांची मुलगी आहे. मंगल या मूळच्या मुंबईच्या राहणाऱ्या होत्या. त्यांच्या पतीचे दोन वर्षांपूर्वी निधन झाले. त्यानंतर त्या पुण्यात आल्या होत्या. त्यांचे वडील, भाऊ सर्वजण मुंबईत राहण्यास आहेत. वडगाव शेरी येथील राजश्री कॉलनीमध्ये त्या भाड्याच्या घरात राहत होत्या. त्या स्वयंपाकाची कामे करायच्या. आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने कष्ट करून पैसे वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. मुलीने शिकावे अशी त्यांची इच्छा होती. मात्र योशिता ही अकरावीला नापास झाली. त्यानंतर तिने आता बहिस्त पद्धतीने बारावीची परीक्षा दिली होती. दरम्यान घराजवळ राहणाऱ्या यश शितोळे याच्याशी तिची ओळख झाली. या दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री झाली. त्यानंतर हे दोघे फिरायला जायचे. त्यांना मौज मजा करण्याची सवय जडली होती. योशिता ही आईच्या बँकेचे व्यवहार अधूनमधून पाहायची. तिने आईच्या खात्यामधून वेगवेगळ्या तारखांना जवळपास दीड लाख रुपये काढले होते. या पैशांमधून हे दोघे फिरायला जाणे, बाहेर हॉटेलमध्ये जाणे वगैरे गोष्टी करत असत. यश शितोळेचे मुलीच्या घरी येणे जाणे होते. मंगल यांच्या खात्यामधून काढलेल्या पैशांपैकी काही रक्कम त्यांना तो द्यायचा आणि आपण आर्थिक मदत करीत आहोत असे भासवायचा. मात्र हे पैसे आपल्याच खात्यामधून काढण्यात आलेले आहेत याची त्यांना कल्पना नव्हती. निरीक्षक पाटील यांनी योशिताकडे कसून तपास केला. तिला खास पोलिसी खाक्या दाखवताच योशिताने खुनाची कबुली दिली. तिच्याकडून सर्व माहिती घेऊन आरोपी यश याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. निरीक्षक पाटील यांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मुलीने आईचा खून केल्याची दुर्मिळ घटना उघडकीस आणण्यात यश आलं. ही कारवाई परिमंडळ चारचे उपायुक्त विजयकुमार मगर, सहाय्यक आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, सहाय्यक निरीक्षक प्रशांत माने यांच्या पथकाने केली. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक प्रशांत माने करीत आहेत.